तर सर्वप्रथम इथे खपली गहू भिजत घातलेत आणि इथे वेलची पूड करून घेतले. आणि हा नारळ जो स्वामींच्या मंदिरात मला दिला होता, तर त्याचं गोड पदार्थ करायचं होतं, तर तो मी खिरीमध्ये यूज करणार आहे. आणि नारळ पाणी आहे तर इथे काप करून घेतलेत खोबऱ्याचे आणि मिक्सरला बारीक करून घेणार आहे. त्याच्यानंतर हे आता भिजून झाले थोडे गहू, तर ते पण आता मिक्सरला थोडेच फिरवून घेणार आहे, कारण का जास्त फिरवायचे नाही. आणि त्याच्यानंतर आता मस्तपैकी कुकर ठेवला आणि त्याच्यात तूप टाकले आणि तूप मस्त असं वितळल्यानंतर त्याच्यामध्ये आपण जी खपली गहू बारीक करून घेतले तर ते भाजून घेणार आहोत. आणि खरंच खूप छान खीर होते, तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि दुकानात गेल्यानंतर खपली गहू मागितले ना ते देतात, तर या साईडला भेटतात आणि आमच्या तिकडे कोकणात तर नाही ही पद्धत, पण ही नवीन म्हणजे इकडली पद्धत आहे खिरीची. आमच्या इकडे कोकणामध्ये तांदळाची खीर करतात आणि इकडे गव्हाची खीर करतात. तर खरंच खूप छान पौष्टिक लागते गव्हाची खिरी. आणि त्याच्यानंतर जो पाणी होता तो मी गरम करून घेतला आहे आणि त्याच्यामध्ये नारळाचं पाणी यूज केलं आहे मी, जो थोडा होता तो. आणि आता छान असं भाजून घेतल्यानंतर त्यात गरम पाणी ओतल्यानंतर शिट्ट्या घ्यायच्या आहेत आणि आपल्याला थोडं शिजवायचं आहे, जास्त पण गीर नाही. तर आता कुकर लावून मस्तपैकी शिजवून घेणार. त्याच्यानंतर मग आता गूळ मी घेतला आहे, तर गूळ मी खिसलेलं नव्हतं, त्यामुळे आता ते गरम पाण्यात वितळून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर जो आपण मिक्सरला लावला होता खोबरा, तर खोबरा पण असं थोडा जाडसर असं घ्यायचं आहे, कारण का खिरीमध्ये छान लागतं थोडं जाडसर असलं म्हणजे. आणि वेलची पूड आणि त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट पण मी मिक्स केले होते, तर ते पण आता त्यात मिक्स करणार आहे. आणि याच्यात तुम्ही ड्रायफ्रूट यूज केलं ना, खरंच खूप छान लागते खीर, तर नक्की ट्राय करू शकता. असले तर ठीक, नसले तर नाही यूज केले तरी चालते. आणि अगदी सोप्या पद्धतीत आहे ही खीर, नक्की ट्राय करू शकता. आणि त्याच्यानंतर इथे बघू शकता आता खीर आपली तयार आहे. आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि भेटू आता लवकरच नेक्स्ट मिनी व्लॉग.